काय करायचं शेतकऱ्यांनी? एकतर अं, मला टालाला भाव नाही, आणखीन तुम्हाला सांगतो पंधरा वीस दिवस एका महिन्यात तर प्यायला पाणीच राहत नाही.
इथून पुढे शासनाने कमीत कमी शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा आणि पाण्याची व्यवस्था करावी.
नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय बीड जिल्ह्यामध्ये यावर्षी अत्यल्प अत्यल्प प्रमाणामध्ये पाऊस पडल्यामुळे याचा फटका जो आहे तो सर्वसामान्य नागरिकांसह शेतकऱ्यांना बसला आहे. मोठ्या प्रमाणामध्ये शेती पिकाचं जे नुकसान आहे ते झालेलं आहे.
बीड जिल्ह्यात यावर्षी वेळेवर पाऊस पडला नाही, त्यामुळे पेरण्याही वेळेत झाल्या नाही. हा पाऊस कुठे पडला तर कुठे पडलाच नाहीये, त्यामुळे शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान शेतकऱ्यांना सहन करावं लागलंय. पाऊस नसल्याने सध्या विहिरी, तलाव कोरडे पडत चालले, त्यामुळे उन्हाळ्याच्या आधीच पाण्याचा दुष्काळ दिसून येतोय. पुढे जनावरांना आणि माणसांना देखील पाणी मिळते का यावर आता शंका निर्माण होते.
पाण्याच्या समस्या जास्त आहेत. पावसाळा कमी झाल्यामुळे पिकं कमी आली आहेत आणि पिकं कमी आल्यामुळे शेतकऱ्याला अडचणी जास्त निर्माण झाल्या. एकतर शेतकऱ्याच्या धान्याला भाव नाही, पाऊसकाळ कमी असल्यामुळे आता पाणी कमी झाले. इथून पुढे शासनाने कमीत कमी शेतकऱ्याच्या मालाला भाव द्यावा आणि पाण्याची व्यवस्था करावी. आता म्हणजे अत्यावश्यक म्हणजे शेतकऱ्यांच्या धान्याला भाव वाढवून द्यावं आणि पाण्याची व्यवस्था करावी शासनाने. एवढंच शासनाने जरी काम केलं तर शेतकऱ्याकरता फार उपकार होईल, एवढी आमची विनंती शासनाला.
एकीकडे मालाला भाव नाही तर सध्या शेतीमध्ये पाणी नाही, त्यामुळे आम्ही अडचणीत आहोत. मोदी सरकार दोन हजार रुपये देते, मात्र इकडे खताचे भाव गगनाला भिडले. पुढील काही दिवसामध्ये पिण्यासाठी पाणी राहते का नाही यातच शंका आहे. सरकारला विनंती आहे की पिण्याच्या पाण्यासाठी आणि जनावरांच्या पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था करावी, ही आमची मागणी आहे.
एकतर अं, मला टालाला भाव नाही. कापूस जर पूर्वी होता बारा हजार तेरा हजार, आता सहा हजार पाच हजार सात हजार भाव द्यायला लागलेत कापसाला. नंतर अं, काय दोन हजार रुपये द्यायला लागले. ह्याचं मोदीचं मोदीचं म्हणतात, मोदीचं शेतकऱ्याला दिलं दोन हजार द्यायला लागले ते बाराशेनी पंधराशेनी बाजरी झालं. दुसरं तर ही कांद्यानी ही तर कुठं दोन रुपये चार रुपये किलो, काय कुठलं काय हेच खताचं पोतं म, झालं तीन हजार रुपयाला, जे म, हजाराला आठशेला भेटत होतं ती.
खताचं पोतं तीन हजार.
मग आता काय शेतकऱ्याचंच अं, हे आलं का नाही त्याच्यामध्ये? हा काय करायचं शेतकऱ्यांनी? ह्याने बी काहीतरी त्याच्यात अं, सरकारने हे करायला पाहिजे ना. पिण्याच्या पाण्याचं एक तर आत्ता झालंय, आणखीन तुम्हाला सांगतो पंधरा वीस दिवस एका महिन्यात तर प्यायला पाणीच राहत नाही. आता गावगाव कुठंतरी टँकर एका जागेवर असलं की मग ते टँकर सोड असेल कुठंतरी एखाद्या अं, दरीखोरीमध्ये झालं सगळ्याला सोड.
तर आमचा प्रश्न असा आहे की बाबा कमीत कमी धान्याला जरा भाव थोडाफार द्यावा वाढवून आणि जनावराचं पाण्याचं पिण्याचं हे प्रश्न दूर करावा सरकारने.
यावर्षी पाऊस कमी असल्यामुळे उत्पादन झालं नाही, त्यामुळे शेतकरी अडचणीत सापडलाय. उन्हाळ्यात पिण्यासाठी पाण्याच्या अडचणी निर्माण होणार आहेत. बीड जिल्ह्यात एकशे त्रेचाळीस प्रकल्पात अकरा पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के जलसाठा शिल्लक आहे. काही दिवसातच जनावरांसाठी आणि माणसांसाठी लागणारे पाणी मिळते का हा प्रश्न बीडकरांना पडणार आहे. त्यामुळे शासन प्रशासन यातून काय मार्ग काढणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
मी या ठिका बीडच्या बिंदुसरा धरणामध्ये आहे. या ठिकाणावरून बीड शहराला मोठ्या प्रमाणामध्ये जो पाणीसाठा आहे मी तुम्हाला दाखवू शकतो. या ठिकाणावर जी पाणी पातळी आहे ती अत्यंत खाली गेलेली आहे आणि ही पाणी पातळी खाली गेल्यामुळं इथले जी आजूबाजूला जी गावं आहेत या गावांनासुद्धा याच तलावांमधून पाणी साठा पाणी पुरवठा केला जातो. मात्र गेली यावर्षी जो पाऊस आहे तो अत्यल्प प्रमाणामध्ये पडल्यामुळं अनेक अडचणी ज्या आहेत त्या या निर्माण झाल्या आणि शासनापुढं सर्वात मोठं आव्हान असं आहे की यावर्षी बीड जिल्ह्यातील नागरिकांना जे पाणी आहे ते कसं पुरणार आणि जर पाणी जर पाणी ग्रामीण भागामध्ये जर नाही पुरलं तर मोठा अडचणीचा सामना त्या ग्रामीण भागातील नागरिकांना करावा लागतो. आजही बीड जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये टँकरची सुरुवात झालेली आहे आणि याच टँकरच्या माध्यमातून ग्रामीण भागामध्ये पाणी पुरवठा केला जातो. मात्र बीड जिल्ह्यामध्ये जे एकशे त्रेचाळीस प्रकल्प आहेत आणि याच एकशे त्रेचाळीस प्रकल्पाच्या माध्यमातून बीड जिल्ह्यासाठी जे वाहून जाणारं पाणी आहे ते अडवलं जातं आणि विशेष म्हणजे यामध्ये आत्ता फक्त अकरा पॉईंट चौऱ्याऐंशी टक्के पाणीसाठा या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यामुळे बीड जिल्ह्यापुढं सर्वात पाण्याची सर्वात मोठी समस्या ही पाण्याची निर्माण झालेली आहे आणि आता येणाऱ्या काळामध्ये प्रशासन यावर कशा पद्धतीनं काम करतंय हेच पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Haridas Taware, Max Maharashtra, Beed.